ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1975 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताई म्हणतात, 1975च्या मे महिन्यात आमची कन्या मंजिरी हिचा विवाह झाला. टिळक रोडवरील आमच्या घरीच 30-40 इष्टमित्रांच्या उपस्थितीत तो साजरा झाला. वैदिक पद्धतीनं तो करण्यात आला. स्वामी सौ सरलाताई दोघंही विवाहसमयी उपस्थित होते. कन्येला मामानी विवाहासाठी घेऊन यायचं ते काम माझे गुरुबंधू या नात्यानं स्वामींनी पार पाडलं. भोजनाला ते आले नाहीत, पण त्यांच्यासाठी भोजनाचा डबा नैवेद्य या स्वरूपात इतर सर्वांनी भोजनाला प्रारंभ करण्यापूर्वीच त्यांच्या घरी पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कोणत्याही कारणास्तव ध्यान साधना चुकवू नये असा स्वामींचा कटाक्ष असल्यामुळे त्याही दिवशी पहाटे लवकर जाग येऊन 3:30 ते 4:30 माझं ध्यान झालं होतं. रात्री आमच्या घरासमोरच्या एका हॉलमध्ये सुगम संगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रवचन संपल्यावर स्वामी थोडा वेळ कार्यक्रमाला येणार होते, त्याप्रमाणे ते आले. बरोबर काही मंडळी होती. ते आल्यावर 2 अभंग गायले जावेत अशी योजना केली होती. कुणाकडूनही आहेर स्वीकारायचे नाहीत असं आधीच ठरलं होतं. त्याचं पालन केलं गेलं. विवाहासाठी उगीचच खर्च करण्यापेक्षा कन्येच्या संसाराला त्याचा उपयोग व्हावा या विचारानं तशी व्यवस्था केली. मंजिरी आपल्या पतीसह ठाण्याला राहायला गेली. माझ्या एका पेशंटनं ठाण्यात तिच्यासाठी एका छोट्या ब्लॉकची सोय केली. कन्यादान यथासांग पार पडलं. आता चिंतनपर सुषमाताई लिहितात, गेल्या काही दिवसात भगवंताची, सद्गुरूंची भेट स्वप्नात, ध्यानात अनेक वेळेला झाली. ते क्षण मी अत्यानंदात नाहून निघाले, पण तो आनंदही क्षणिक आहे असं लक्षात आलं. त्या क्षणानंतर भगवंत आपल्याला पुन्हा अंतरतो. आता ज्या योगे भगवंताची अखंड भेट घडेल असा प्रयत्न करायचा आहे. ध्यानकाली सद्गुरूंची भेट घडते, साहजिकच तो वेळ आनंदात जातो. एकांतात सतत ध्यानस्थ राहावं असं वाटतं, पण ते शक्य नसतं. व्यवहार करत असतानाही अखंड ध्यान राहिलं पाहिजे. ती पातळी अजून गाठता आली नसल्यानं मधल्या काळात भगवंताच्या भेटीसाठी जीव व्याकुळ होतो.
भगवंताच्या भेटीसाठी, दर्शनासाठी आजवर खूप धावाधाव केली. आता मी थकले. यापुढे ठाईचं बैसोनी करा एकचित्त. हृदयस्थ भगवंताच्या सद्गुरूंच्या नावानं टाहो फोडत राहणं एवढंच करणार आहे. कुठे जाणार येणार नाही. आजवर मनात शंका आली की सद्गुरूंकडे मार्गदर्शनासाठी धावत असे, पण आता सद्गुरू सदैव अनेक शिष्यगणांच्या मेळाव्यात असल्यानं भेट शक्य होत नाही. असो, भगवंताची इच्छा. अंतराळात झेप घ्यायची असेल तर जमिनीवरची सर्व बंधनं सोडवावी लागतात ना. माझ्या दृष्टीनं सर्व बंधनं सुटली आहेत. कोणतीही वस्तू वा व्यक्ती आता मला मोहात पाडू शकणार नाही. पण एकच रेशमाचा बंध आहे, तोही सोडून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. हा एक केविलवाणा प्रयत्न आहे याची मला कल्पना आहे. एका सद्गुरूंनी शिष्याला सांगितलं, सर्व जगाचा मोह सोडून तू माझ्याकडे आलास, आता मलाही सोड. तसाच प्रयत्न मीही करणार आहे. एक अज्ञात शक्ती मला आपल्याकडे खेचतीये, दुसरीकडे जग मला बांधून ठेवू पाहत आहे. या रस्सीखेचीत जिंकणार कोण? मी माझं सर्वस्व त्या शक्तीच्या भगवंताच्या पायी समर्पित केलंय. तो भगवंत माझ्या हृदयात अधिष्ठित झालेला आहे. श्री ज्ञानदेव, स्वामी स्वरूपानंद, स्वामी माधवनाथ ही दत्तात्रेयांची मूर्ती मला नेईल तिकडे मी जाणार आहे. कोणत्याही आवडत्या विषयात झोकून देण्याच्या माझ्या प्रवृत्तीनुसार मी या मार्गातही स्वतःला झोकून दिलंय. माझ्या भाग्यानं मला परमेश्वर स्वरूप सद्गुरू लाभलेत. ते दाखवतील त्या मार्गावरून मी चालणार आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.